मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी सर्कल परिसरामध्ये शनिवारी दुपारी अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे ढगफुटीची परिस्थिती निर्माण झाली आहे. अवकाळी आलेल्या या पावसामुळे शेत शिवारात पाण्याचे प्रचंड प्रमाण साचले. लाखपुरी सर्कलमध्ये मंगरूळ कांबे व शेलू नजीक शेत शिवारामध्ये अक्षरशः पाणीच पाणी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. अचानक झालेल्या या पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून पिकांचे होणारे नुकसान लक्षात घेता शासनाने तात्काळ पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. लाखपुरी सर्कलसह परिसरातील लाखपुरी, दुर्गवाडा, दातवी, मंगरूळ कांबे, जांभा खुर्द, जितापूर, नाकट, रसलपूर, शेलू नजीक, दताळा, भटोरी इतर गावामध्येही मुसळधार पावसाने प्रभावित झाली असून शेतकऱ्यांचं मोठं प्रमाणात नुकसान झाल्याचंही आपल्याला पाहायला मिळते आहे. विदर्भ टाइम्ससाठी प्रतिनिधी विदर्भ टाइम्ससाठी प्रतिनिधी रवी किराडे, अकोला.